नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अनिल पंडित राजभोज, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभागाध्यक्ष भांडूप. आज आम्ही महावितरणाच्या कार्यालयामध्ये कार्यकारी अभियंता श्री अप्पासो खांडेकर यांच्याकडे आलो होतो भेटीला. खरं तर विषय असा आहे, प्रत्येक भांडूपकरांच्या घरातील विषय आहे, सोसायटीतील विषय आहे, कारण की बऱ्याचशा ठिकाणी फीडर पिलरपासून आपल्या सोसायटीच्या कॅबिनपर्यंत जी केबल टाकली जाते, जर केबल फॉल्ट होतो तेव्हा अनेकदा महावितरणाकडनं सांगितलं जातं जवळपास प्रत्येक वेळीस की केबल उपलब्ध नाही आहे, तुमचं केबल तुम्ही तुम्हाला अरेंज करावी लागेल. असंच उत्तर आमच्या ताई, ते काजू टेकडीचे रहिवासी आहेत, त्यांना दिलं होतं. ताई, तुम्हाला काय सांगितलं दोन तीन महिन्यापूर्वी? ये
सांगा. झाले जवळजवळ दोन महिने झाले असतील. तर आम्ही भाऊंकडे रिक्वायरमेंट केली होती की भाऊ आम्हाला कॅबल नाही आहे म्हणून सांगतात आणि त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे प्रायव्हेटमध्ये करतात तर तसं तुम्ही करा म्हणून. तर प्रायव्हेटमध्ये आता सगळी भांडी घासायला जाणारी, कोण वॉचमॅनला वगैरे अशी जर लोकं आहेत तर ती पैसे एवढे जमा करू शकत नाही असं. म्हणून मग आम्ही भाऊंना सांगितलं, तर मग भाऊं थ्रू मग सगळं झालं. कॅबलसाठी पस्तीस हजार.
एकूण किती खर्च सांगितला होता तुम्हाला? एक सामान्य सोसायटीतील रहिवाशांना पस्तीस हजार खर्च नवीन केबल टाकण्यासाठी सांगितला होता. अशा अनेक गोष्टी आमच्या समोर येत असतात, परंतु खरोखर ज्यांची परिस्थिती गरीब आहे त्यांना पस्तीस हजार खर्च हा देखील परवडणार नाही आहे. याच्या या विषयाला अनुषंगाने आम्ही कार्यकारी अभियंता खांडेकर साहेब यांची भेट घेतली, आज चर्चासत्र घेतली. खरं तर त्याच्यात काय व्हिडिओ नाही टाकायचा होता आम्हाला, म्हणून मी काय बोललो नाही, पण जे साहेबांनी उत्तर दिलंय त्या त्या उत्तरात आम्ही तर समाधानी आहोत, परंतु साहेबांना माझे हात जोडून विनंती आहे, साहेब, भांडूपच्या प्रत्येक लोकांना फीडर पिलर पासून सोसायटीच्या कॅबिनपर्यंत केबल पुरवण्याची जबाबदारी तुमची आहे. तुमच्याकडे केबल उपलब्ध नाही आहे तर अवेलेबल करून द्यावी अशी आमची विनंती. आता तुमच्याकडनं आमच्या या विषयाबद्दल काय उपाययोजना होईल हे ऑन कॅमेरा तुम्ही आम्हाला सांगावी.
आज तुम्ही सर्व अ, शिष्टमंडळ घेऊन इथं उपस्थित राहिला.
ये ठीक आहे, पुढे ये ते.
सर्वांना विनंती आहे की जिथं कॉमन सोसायटीची किंवा जी काही केबल आमची जी असते ती फॉल्टी झाली तर त्याचा जनरली आम्ही फॉल्ट काढून दुरुस्त करून घेतो, पण बदलायची वेळ आली तर थोडा विलंब होऊ शकतो. पण त्यावेळी अशा काही तक्रारी कोणी सांगितल्या तर त्वरित या कार्याला अ, तुम्ही संपर्क साधा, आम्ही त्या बदलून द्यायची व्यवस्था करतो. आणि स- वीज सेवेमध्ये काही त्रुटी, सेवेमध्ये त्रुटी असेल तर त्याचाही किंवा आमच्या ह्याच्याकडून काही त्रुटी होत असतील तर त्या तुम्ही ताबडतोब या कार्यालयाशी संपर्क करा, त्याचा आम्ही निराकरण करतो. जाता जाता ही विनंती करतो की बाबा आपलं ग्राहकांनी बी वीज बिल आहे ते वेळेत भरून अ, सहकार्य करावं आणि विद्युत सुरक्षेची सुद्धा काळजी घ्यावी, जेणेकरून कोणताही अपघात होणार नाही. आणि यामध्ये महावितरण आपल्यास नेहमी.